स्वस्ती स्तूया विना शक्या धर्मकल्याण विनायक प्रियांच्या स्वस्ती ब्रवंतुन महागणा नैवेद्य निवेदया प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मण महानैवेद्य निवेदयाम प्राणू पान व्यान उदा समाना सिद्धिबुदेश महागणान उदय महा अक्षतान समर्पयामि एकदंताय विमहे मक्रदुंडाय धीमहि तंदो नमस्कारां प्रचोदयात नमस्कारान् समर्पयामि अस्तु नमस्कारान समर्पया्रीमंगलावंतो ब्रुवंतो मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं गरुडद्भयः मङ्गलं पुण्डरी काक्षमङ्गलायतनोहरिः सुखकरता दुःखहरता वार्ता विघ्नाति नौरवी पुरवी प्रेमरूपाययाति सर्वाणि सुन्दरौ दिशे दोधाति धलके माल मुक्ताफाञ्ची जय देव जय देव जय, दे जय मङ्गलमुरति हो श्री मङ्गलमुरति दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामाना मुरति जय देव जय देव दे रक्षा भरिता परातिलगवरी कुमरा ूटीमके सरा हिरेभतो नोरे करणी गागरिया जय देव जय देव जय मङ्गल मुरती हो श्री मंगल मुरती दर्शन मात्रे मान स्रणे मात्रे मान कामाना पुरती जय देव जय देव लम्बोदर पीताम्बर भणिवरबन्धना सरलतुण्डवक्रतुण्डत्रिनयना सा मातावटपाहि पदना सङ्कटीपावा वे नरवाणी रक्षा वे वन्दना जय देव जय देव जय मङ्गल मुरति श्रीमङ्गल दर्शनमात्रे मात्रे दर मान शरणे मात्रे मानता माना पुरति जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारि सुविन संसारी अनारारे अम्बे करुणाविस्तारि वारि वारि जनमामरणा ते वारी आरी पडलो आटा सङ्कट नेवारि जय देवी जय देवी महिषा सुरमदी योदयता सुरमदिने सुरवरै समर दे तारक संजीवने जय देवी जय देवी त्रिभुवन भुवने महता तु दरै सेनाहि धारी चमले परंतु ना बोल विकाही ताही विवाद करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दाता लागे पावस लवलाही जय देवी जय देवी महिला सुरहरणी दे, हो ऐत्या सुरहरणी र तारक संजवने जय देवि जय देवि प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदाशान तोडि दुःखा पादुन तोडि तोडविभवपाशाे गणपुरभिलाषा नरहरितल्लिन धारा पदपङ्कजले जय देवी जय देवि महिषासुरमर्दिनी हो दे तारक संजीवनी जय देवि जय देवि लवलवती विक्रार ब्रह्माण्डे माला विषे कण्ठकारा त्रिधेत्रि माला सुंदर मस्त की माल वाहेूळधूळा जय देव वा, जय देव जय श्री दे शंकरा हो होमे शंकरा भारती आरतीयो वाळू भावादेवाळू कुल कर्पुर गौरा जय देव जय देव कर्पुर गौरा भोरा जय देवी सार पार्वती तुमनांचा उधळण कंठ मीळा ऐसा शंकर चौभेहुमावे ला जय देव जय देव जय दे श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू मावारी ओवाळू सकलपुर गौरा घरा मंतना पै उठले थेट वासुर पाडे प्राशन केले विरा तड्ढाना प्रसिद्ध झाले जदेवम ग्रामर फणी धर सुंदर मदनारी पंजना नमन मोहन मोहि सुखकारी शतकोटी देवी उच्चारी रघुकुल तिलकरा माता अंतरी जय देव जय देव जय, जय श्री शंकरा हो होमी आरती महा वाळू करपुर गौरा जय देव जय देव रूप आता कापूर आरती देवा कापूर आरती रत्नायाणि तजु वाचने रत्नायाणि तजु वाचने मङ्गालपुरति ज्ञानकले न जानकले न कले न काहि श्रीमाकलेन पुष्प शब्दरूपे गुम्पुनिवाला पुष्परूपे गुम्पुनिमाला वहततिपायी पुरा सम निर्मळ माझे मानस दे देवा मानस राहू दे पुरा भाव भक्तीचा का पुरा भाव भक्तीचा सुगंध बाहुदे का पुराची राहुण ज्योती न तव मुरते देवा न तव मुरतेयनी साठ नयनेटो श्री मंगल मुरती नैत्री मुरदयी तव मुरती देवादयी तव मुरती भाव भक्तीने केली देवा ओळा भक्तीने केली देवा कापुर आरतीप कापुर आरती देवा कापुर आरथी

अजतो <ophone fucking sound> राम राणायण कृष्ण रामोदरम वासुदेव हरेम मानव गोपिता वल्लभ जानके नायक रामतंत्र हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम आरे राम आरे राम हरे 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 कृष्ण हरे Hare Krishna, Hare Krishna, Hare Hare, Hare Hare Hare, Hare Krishna, Krishna, Krishna Krishna, Hare Hare,

कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबैराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति सामराज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्दपर्यात्ति स्यात् सार्वभौमः सार्वायुशान्ता सार्वा परार्त पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकरालिती तदप्येश श्लोको भिगेतो मरत परवेष्टारो मरतस्या वसंग्रुहेत् आविक्ष दस्यकाम प्रियर विष्वेश देवास ओम एकदंताय विद्महे वक्रतुडंदाय धीमहे तन्नो दन्ते प्रचोदयात् ओम कात्यायनाय विद्महे धीमहि तन्नो दुर्गाप्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुदरा प्रचोदयात् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि यानि कानिच पापानि जलमान्तर्कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे अन्यथां शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च अदताम सुखसंपदिम पुण्योहं तव दर्शनात् मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेशवर यत्पूजतम मया देवा परिपूर्णं तदस्तुमे आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां न जानामि क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर क्षम्यतां परमेश्वर अथ ध्यानम् प्रारम्भि करु गणपति विद्यादया सागरा ज्ञानत्व हरो बुद्धिमति दे आराज्य होरेश्वरा चिन्ता क्लेश देशान्तरा हे रम्भागणनाय आजुखा बाव तोषवी मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जटाणे अंध्यायमाझे कोट्यान कोटी बोरेश्वरावा तुकाळ कोटी सदा सर्वदा योग तुझा गडावा तुझे कारणी देह माझा पडावा अनन्ता रघुणाय कामा गणे च याता चाटिकाणि या मनलाय मासे चात्राणि विश्वरूपे मिमिते मस्तकजाटिकानि ते ते तुसे स गुरुवाय अवभूतचिन्तन दत्त गणपती बाप्पा मंगल मूर्ती पार्वती मते महादेव बोलो काशी विश्वनाथ भगवान की हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या दोन हजार पंचवीस सालच्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या आजच्या पहिल्या दिवशी आपल्या गणपती बाप्पांची आरती करण्यासाठी उपस्थित झालेले मान्यवर आहेत प्रसिद्ध अभिनेत्री सूत्रसंचालिका कवयित्री आपल्या सगळ्यांची लाडकी स्पृहा जोशी त्याचबरोबर अरण्य या चित्रपटाची टीम या ठिकाणी बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित झालेले या चित्रपटाचे दिग्दर्शक अमोल करंबे त्याचप्रमाणे अमोल खापरे निर्माता शरद आणि अंजली पाटील अभिनेता आपल्या सगळ्यांचा लाडका राणादा अर्थात हार्दिक जोशी आमच्या सगळ्यांचा लाडका मित्र ज्याच्या यशाचा प्रवास आम्ही बघितलेला आहे चेतन चावडा आणि बालकलाकार रितिका पाटील या सगळ्यांचं श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक स्वागत मी आमचे अध्यक्ष संजीव जावळे यांना विनंती करतो आपण सर्वप्रथम स्पृहा जोशी यांना सन्मानित करावं छायाचित्रकारांनी थोडस मार्ग द्या बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती ुद्ध भाऊसाहेबांनी घडवलेल्या मूर्तीची प्रतिकृती आपणास भेट म्हणून आम्ही देत आहोत यानंतर आमचे सचिव दिलीप आडकर यांना मी विनंती करतो आपण प्रसिद्ध अभिनेता हार्दिक जोशी यांचं स्वागत करावं दिलीपजींनाच मी विनंती करीन आपण या चित्रपटाचे निर्माता शरद पाटील आणि अंजली पाटील या दोघांचाही सन्मान करावा चेतन चावडा प्रसिद्ध अभिनेता चेतन चावडा यांचं स्वागत दिलीपजींनी करावं अशी विनंती आहे बालकलाकार रितिका पाटील हिचा देखील सत्कार जावळे काकांनी करावा आमचे अध्यक्ष संजीव जावळे अमोल खापरे यांचा सन्मान जावळे काकांनी करावा अशी विनंती आहे आणि अरण्य या चित्रपटाचे दिग्दर्शक अमोल करंबे यांचा सत्कार दिलीप पाडकर यांनी करावा अशी विनंती आहे सर्व मान्यवरांचे मनपूर्वक धन्यवाद आमच्या स्वयंसेवकांच्या बरोबर शेजारी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी भवन आहे त्याला आपण जरूर भेट द्यावी ते त्याची माहिती जाणून घ्यावी एक ऐतिहासिक वास्तू आहे सगळ्या अरण्य या चित्रपटाच्या संघाचा फोटो या ठिकाणी आपल्या चित्रपटाच्या पोस्टर सहित एकोणीस सप्टेंबरला हा चित्रपट प्रदर्शित होतोय संपूर्ण महाराष्ट्रभर